नालासोपारा येथे मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदु शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. माजी नगरसेवक धनंजय गावडे आरोग्यदूत म्हणून करत आहेत सेवा. स्वराज अभियान धनंजय गावडे मित्र मंडळाच्या वतीने नालासोपारा पश्चिम येथील समेळगाव येथे भव्य नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदु शस्त्रक्रिया आरोग्य तपासणी व मोफत औषधे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण 130 नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. 15 रुग्णांना मोतीबिंदु शस्त्रक्रियासाठी भक्तिवेदांत हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी आपुलकीने हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारपूस केल्याने शस्त्रक्रिया होणाऱ्या रुग्णांचा चेहऱ्यावर आनंद व कृतज्ञता दिसत होती. रुग्णांना घेऊन जाण्यापासून ते आणण्यापर्यंत सर्व नियोजनबद्ध सोय करण्यात आली होती. मोतीबिंदु शस्त्रक्रियेनंतर सर्व नागरिकांना आपापल्या घरी सुखरूप पोहोचवण्यात येणार आहे. रुग्णांच्या नातेवाईकांनी माजी नगरसेवक धनंजय गावडे यांचे कौतुक करताना घरातल्या माणसांसारखे मोठ्या हिमतीने व समर्पणाने कार्य करत आहे. कोणताही नातं नसताना केवळ माणुसकीच्या नात्याने सुरू असलेली रुग्णसेवा सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. त्यांच्या हिमतीला व समर्पणाला मी सलाम करते, अशा भावना महिलांनी बोलून दाखवली. यावेळी शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक, रमेश दादा मोरे, डॉ प्रकाश वायदंडे, उपशहर प्रमुख महेश निकम, शाखा संघटक वंदना ढगे, सखी ग्रुपच्या आशा आदिवाल, मौसमी कुन्नत उपस्थित होते.